जवळ लागली आणि सगळे राजकीय फक्त अफा कायदेक्षेत्रामध्ये या कामासाठी राज्य महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हक्त काँग्रेस फक्त उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाबाहेर शिवसेना आणि एकत्रित निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला सुसंवाद आम्ही जातो लोकांची इच्छा ही आहे की हे एकत्रित पर्याय ज्याचा जो आहे त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाने सुद्धा सहभागी व्हावं हो। आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्यासाठी आज एक बैठक होती त्या बैठकीमध्ये काय झालं याची माहिती मला नाही त्याचं कारण मी विचार प्रकाश आंबेडकर यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय त्यांच्यातून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जाहीर आहे त्यामुळं ते आज आम्हाला लोकांच्यावर चर्चा करायला वेळ करू शकतो त्यांची जी अडचण आहे ती जिल्ह्य नव्हती त्यामुळे कदाचित त्यांचे कुठे चर्चा पूजा होईल होण्याची शक्यता नाकारता येईल आणि म्हणून त्या रस्त्यांनी आम्ही द्यायचा निर्णय घेतलेला आहे आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्या टेकप्रता करावी आणि लोकांना पर्याय हवे तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आमच्या कार्यकर्त्यांची सुसंवाद करतो प्रत्येक मतदारसंघाचे कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्वाचे लोकप्रतिनिधी विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांचे अस्तित्वता ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं हे हा दावा आमच्या सरकारांच्या कमी असेल आणि ही जनतेची जर इच्छा असेल तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे

असं की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदातीचा फोन येत जबाब टाकला जातो काही शासकीय निवशासकीय कर्मचारी जे आहेत उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सरकारी संस्थेत काम करणारे त्यांना नोकरी रोखावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं आम्ही सांगितलं की आता प्रत्येक असं घडले आहे त्याची उदाहरणं आमच्याकड्या त्याच्या खोण्यात आली जाऊ पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो कुणी दमदाती आणि फेशर यांनी जवळ चाचण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या फातीची मजूरात आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काय ऐकते नाही थोडं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत असं त्यांनी आरोप केला तुमच्यावर खरं सांगायचं तर सा जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे जबाबदार वक्तव्य इतकं फोर्सच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या भासून आजच्या उत्सवांचा फळे अनेक लोकांचे वर्ष झाले दार संबंधीचा माझा संबंध हा जर विचारत घेतला ते त्यांचं उत्पोषण सुरू झाले त्यानंतर त्यांना भेटायला परिणाम केला होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा अर्ज मी समजू शकतो पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे एक तिथे राशी करा तुमच्या वर्ताच्यासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी ही योग्य दिसणार नाही एवढं भक्त वादन त्यांचा संवाद झाले त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना घेत नाही आणि असं असताना दोघांनी त्याच्यात खरं मुख्य उत्सवांची नाही उपवृष्टी हेच त्याचे आता प्रत आहे त्यांच्यासुद्धा समजा मला माहिती आहे राजेश टोफेंची मदत राज्य सकाळ घेत होतं हा प्रश्न स्वर्ग आहे पण त्यांची सजा घेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी नीती मुखांतर आणायला प्रयत्न करणार आहे असं काही जबाबदार लोकांनी सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुसुवात कोण करेल कोण त्यांचा विश्वास

काय बोलायचं आमच्या लोकांच्या वर्गी चांगली दिसते पण बाकीच्या एकत्रित निवडणूक लढायची आणि एकत्रित निवडणूक लढायची असल्यामुळे सगळे बहिणी बसून एकत्रित निर्णय घेऊ वातावरण अनुकूल आहे या वातावरणामध्ये काँग्रेस करता येईल आणि विशेषतः शिवसेने ठिकठिकाणचे मनोभावाने सरकारी करण्याच्या भूमीमध्ये हे आमचं आहे सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघू या खुलीचे निकाल हे सुप्रीम कोर्टाचे अनुकूल नाही आहे त्यामुळं टिकल्याचा आनंद आहे पण टिकायच्या संबंधीचा मागचा इतिहास हा नाही मराठा समाजसाठी आजवर जे काही किंवा काम करते मी स्वतः केलं असा दावा फडणवीसांनी आज अधिवेशनामध्ये केला मग महामंडळाची स्थापना सत्य वाटतं का त्यातून काही खरोखर मी काय त्यांचं भाषण ऐकलं नाही त्याचं मी काही भाष्य करणार काय भास महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला बैठक त्यांची होती चालू असेल काही जणांना माहीत नाही आज दुपारी तीन वाजता ते बसणार होते तुम्ही तर तीन महिन्याबरोबर मी इच्छा आहे तुम्हाला माहिती कल्पना पण एका दिवसात होणार नाही दिवस असेल साहेब आजच्या बैठकीत आजच्या बैठकीत मागे किंवा विशेष करून मनोज धरांगी पाटील यांच्या पाठीमाग पण उभं राहिले पाहिजे आमच्या वेळेला कसे नियोजन आणता येतील काय अडचणी काय जनता वाजतील त्याच्या बाहेर अजिबात चर्चा झाली लोकसभा मतदारसंघात आढावा घेतला पण गेल्या काही दिवसांपासून

अशापर्यण सौदा निवडणुका लोकशाहीच्या असत्या अडकून दिसत नाही सौदा निवडणुकीत नाही फै आहे हेच आहे सर बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होत एक बारामती बारामती कधी येणार नाही त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली त्यात आपवार देणार

अरविंद केजरीवालांवर पण दबाव टाकला जातो त्याबाबत काय सांगतात तर काय करतात त्यांना सातवी नोटीस आहे त्या सातवी नोटीसमध्ये काय लिहिलं माहिती नाही आणि यानंतर काय होत ते बघूया तर आम्ही सगळे त्यांच्या हातीच केलं